हिंद केसरी हजरत पटेल यांच्या पुण्य स्मरणानिमित्तानं आचेगाव त्यांचं जन्मगाव आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये हा मुकाबला सुरू झाला. दोन हजार तेवीस चा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख, देशामध्ये ज्याच्या नावाला क्रेज आहे, याने देशातला सर्वोच्च पैलवान म्हणून आपल्या नावाला फार मोठं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि समोर मनीष डाल, पंजाब केसरी, सिकंदर पेक्षा ताकदीला जास्त असणारा पैलवान. आज सिकंदर शेख सारख्या तगड्या पैलवानचा कब्जा घेणं सोपं नाही. सोलापूर जिल्ह्यात हा एकमेव पराक्रम केलेला मनीष डाल सिकंदर शेखचा कब्जा घेतला. सिकंदर शेख हा चप्पल चित्ता कोणाला घावतच नाही. आजचा कब्जा हा महाराष्ट्रात चर्चेत राहील. ए उभा राहू नका प्लीज, विनंती.
खाली बसा, इकडचे खाली बसा.
हो,
बसा खाली,
खाली बसा,
खाली बसा.
ए रमेश अप्पा, हे मंडळी खाली बसत नाही, तुम्ही कुस्ती सोडून पैलवान थांबवा, पैलवान थांबवा, त्याशिवाय माणसं बसणार नाही. हा थांबवा, थांबवा. जोपर्यंत प्रेक्षक बसत नाही तोपर्यंत कुस्ती हो.
होणार नाही.
चालू करा. एक मिनिट. ए ए बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
शेतात
तुमच्या प्रतिमा कोणती कुस्ती पाहताय? परत मनीष डाल कब्जा घेतलेला. हो हो बजरंगबली की माता की. गर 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 कुस्तीचा मुकाबला चाललेला आहे. सेलिब्रिटी पहलवान सिकंदर शेख, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
कब्जा घेतला.
सिकंदर शेखनं कब्जा घेतला. सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार. अख्ख्या देशाला सोलापूरची माती किती कसदार आहे दाखवणारा सिकंदर हजरत पटेल हिंद केसरी यांच्या गावात. ओ वाहेगुरु मनीष डाल आणि सिकंदर.
बचाव केला. टाळ्या वाजल्या, टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
खट्टाने काटा अस्सल हे मानाचे तुरे.
हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
बीपी शुगर वाले चला.
शबास. परत पोलादी मनगट मनगटाला भिडल्यात. ओ मशीन तापाय लागले.
पंच फिरत राहा.
ओ मशीन तापलं.
शबास.
शबास वाहेगुरु. शबास शबास. धान्या वागाय महाराष्ट्राचा करा की टाळ्या. जंगली रमी पे आओ ना महाराज. आता तर डिलीट करा की. रात्र दोन दोन वाजेपर्यंत ऑनलाईन.
जंगली रमी पे.
हाँ शाबाश मनीष लाल जी, इतने दूर से आप आए हैं. शाबाश. सिकंदर ने पूरे देश में अपना नाम कमाया है, उनके खिलाफ लड़ने को आप इतने दूर से आए हैं. सिद्धेश्वर जी घूमे फास्ट, लोगों को देखना चाहते हैं.
सिद्धेश्वर रमेश दत्ते
शाबाश. ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनल, प्रसार माध्यम आणि Ashok Dhotre YouTube channel, Siddheshwar Dhotre YouTube channel. सिकंदरने कब्जा घेतला, करा की टाळ्या.
शाबास.
लंबी रेस का घोडा है वो. देशातला सक्सेसफुल पैलवान, सर्वात महागडा पैलवान.
आणि सगळ्यात जास्त फॉलोअर्स कोणाचे? सिकंदर शेखचे.
शबास शबास. घुटना ठेवलेला आहे. आप्पा निरगुडे राजुरीका. उत्कृष्ट मैदान चाललंय आणि हे मैदान पाहून ऑनलाईन बक्षीस दोनशे रुपये आलेलं आहे फोन पेला.
बरोबर आहे. शाबास, बरोबर झालं.
कॉमिटीचं कौतुक करून
दोनशे रुपयाचं बक्षीस ऑनलाईन.
शबास. घरात एक तयार करा असलं पुत्र भावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. काय करायचे शंभर पोरण गावामोर शेजाऱ्याचा एकर कधी निकाल निघतो एवढीच वाट बघायची.
आणि मधने सर ही कुस्ती घेतली माननीय पैलवान प्रतापभाऊ चव्हाण, शिवसेना उपप्रमुख सोलापूर जिल्हा.
हा शबास. पट्टी
सिकंदर शेख
शबास.
जो जीता वही सिकंदर. बॅकफोर्डावरती विजय झाला. पत्रकार बंधू नोंद घ्या, बॅकफोर्डावरती सिकंदर शेख विजय झालेला.
जाऊ नका, जाऊ नका.
या कुस्ती मैदानासाठी सगळ्यांनी शांततेत सहकार्य केलं. त्याबद्दल मी.